नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज या सेशनमध्ये मी तुम्हाला काही शब्दार्थ चा म्हणजे तुम्हाला अर्थ सांगणार आहे आणि त्यांचा वाक्यांमध्ये उपयोग करून पण सांगणार आहे. हे शब्द असे तसे काही शब्द नाही आहेत. ह्या शब्दांचा तुमच्या रोजच्या वापरामध्ये त्यांचा वापर आहे. जसे की पहा, मी तुम्हाला इथं टायटल दिलेलं आहे की ह्या शब्दांमुळे इंग्रजी तुमचं 100% सोपं होईल. हा खरंच आहे, 100% सोपं होणारच आहे. तुम्ही हे लेक्चर सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत पहा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. पहा, पहिला जो शब्द आहे तुमचा फॉर अ वाईल. आता फॉर अ वाईल चा अर्थ काय की थोडा वेळ किंवा थोड्या वेळा करिता. काय आपण म्हणतो ना की अरे थोडा वेळ इथं थांब, थोडा वेळासाठी तर तिकडं हे काम कर, थोडा वेळ करिता माझं हे काम कर, हे की नाही. त्यावेळेस ह्या थोडा वेळ ह्या शब्दासाठी तुम्हाला काय वापरायचंय? For a while. बघा, जसं की for example, wait here for a while म्हणजे थोडा वेळ करिता इथं थांब. ओके, तुम्ही असंही म्हणू शकता दुसरी वाक्यरचना, you do this work for a while म्हणजे तुम्ही हे काम थोड्या वेळाकरिता करा, हे की नाही. ज्यावेळेस थोडा वेळ असं मराठीमध्ये येतं त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? For a while. Okay, लक्षात घ्या, खूप रोजच्या तुमच्या दैनंदिन वापरामध्ये याचा तुम्ही वापर करता, बोलता पण. ओके, बघा तुम्हाला आता माहिती करून दिले, तुम्ही इंग्रजीमध्ये त्याला बोला. त्यानंतर इन फ्रंट ऑफ. आता इन फ्रंट ऑफला तुम्हाला काय करायचंय, दुसरा एक त्याला समानार्थी शब्द आहे बिफोर. काय? बिफोर. बिफोरचा अर्थ आहे आधी आणि अगोदर. हा एक त्याचा आपल्याला अर्थ माहित असलेला आहे. दुसरा एक अर्थ आहे त्याचा समोर. आता पहा, याच्या वाक्यरचनांमध्ये तुम्हाला वापर करून दाखवतो, मग लक्षात येऊन जाईल. I stood in front of you, मी तुझ्या समोर उभा राहिलो. आता या इन फ्रंट ऑफच्या ऐवजी तुम्ही इथं बिफोर पण वापरू शकता. I stood before you म्हणजे मी तुझ्या समोर उभा राहिलो. बघा, ह्याच्यानंतर ह्या बिफोर नंतर तुम्ही एखादा ऑब्जेक्ट घेतलं तर त्याचा अर्थ का होईल? च्या समोर. बघा, त्यानंतर आहे तुमचं टू बी फॉन्ड ऑफ. बघा, खूप छान आहे शब्द, रोज आपण वापरतो. टू बी फॉन्ड ऑफ. बघा, आपल्या रोजच्या दैनंदिन वापरामध्ये आपण वापरतो. फॉन्ड ऑफ म्हणजे काय? जे शौकीन असणे, राईट, किंवा जी आवड असणे. बघा, आता हे टू बी म्हणजे काय असतं की तुम्हाला ॲम is R वापरायचं असतं. वाक्यरचना पहा त्याच्या.
I am fond of chocolates किंवा राईस, म्हणजे मी भाताचा काय, मला भाताची आवड आहे. राईट, मला भाताची आवड आहे किंवा I am fond of fried rice, मला फ्राईड राईसचा मी खूप मोठा शौकीन आहे. फॉन्ड ऑफचा एक अर्थ असतो शौकीन आहे किंवा ची आवड असणे, दोन अर्थ होतात. आता ह्याच्यामध्ये गंमत पहा, ह्याच्यात काय झालं की मी फक्त भाताचा शौकीन आहे किंवा मला भातच फक्त आवडतो असा एक त्याचा अर्थ होतो. आता ह्याच्यानंतर बघा तुम्ही मित्रांनो गंमत पहा, I am fond of eating काय, राईस. आता इथं ऑफ इटिंग म्हणलं तर काय, मी भात खाण्याचा शौकीन आहे. काय, I am fond of eating rice म्हणजे मी भात खाण्याचा शौकीन आहे किंवा मला भात खाण्याची आवड आहे. बघा ह्या फॉन्ड ऑफ नंतर जे तुमचं वर्ब येणार त्याला काय करायचंय, वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि त्याला ING घ्यायचंय. ओके, बघा इथं तुम्ही दुसरा वर्ब घेतला तर त्याचा अर्थही चेंज होऊन जाईल. जसे की बघा, I am fond of eating chocolates म्हणजे मी चॉकलेटचा खूप म्हणजे चॉकलेट खाण्याचा खूप मोठा दिवाना आहे. किंवा I am fond of making chocolates म्हणजे मी चॉकलेट बनवण्याचा खूप मोठा दिवाना आहे किंवा शौकीन आहे. बघा इथं वर्ब चेंज झालं की त्याचा अर्थ चेंज होईल, चेंज होऊन जाईल. फक्त बघायचं की बघा ऑफच्या नंतर डायरेक्टली ऑब्जेक्ट आले का नाही, वर्ब आला असेल तर मग त्याचा अर्थ तो घ्यायचा. म्हणजे जसं की बघा I am fond of eating म्हणजे मी खाण्याचा शौकीन आहे, काय भात. आता इथं काय I am fond of rice म्हणजे मी फक्त भाताचा शौकीन आहे असं त्याचा अर्थ होईल. बघा दोन्ही कन्सेप्ट क्लिअर केले, लिहून घ्या. <clears throat> त्यानंतर आहे टू बिलॉंग टू. बघा टू बिलॉंग टू म्हणजेच पहा ह्याचा अर्थ आहे ची मालकी असणे. बघा आता हा बोर्ड कोणाचा आहे, माझा आहे, म्हणजे this board belongs to me. आता कार, this car, बघा this car belongs to me, काय ही कार माझी आहे, काय म्हणजे ह्या माझ्या मालकीची आहे. तुम्हाला इथं काय करायचं, इथं तुम्हाला जे काय सांगायचं ते इथं घ्यायचंय, त्याच्यानंतर बिलॉंग्स आणि टू, नंतर त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, जे कर्ता आहे, कर्ता म्हणजे आय च काय होईल, हा जो कर्ता आहे त्याची तुम्हाला द्वितीय वापरायची. यू असेल त्याचं यू, नंतर वी असेल तर अस, ही असेल तर him. म्हणजे this car belongs to him, he car त्याच्या मालकीची आहे. Okay, this car belongs to you, he car तुझ्या मालकीची आहे. Okay, this car belongs to her, he car तिच्या मालकीची आहे. इथं तुम्हाला काय करायचंय? कर्त्याची द्वितीया वापरायची. बिलॉंग्सचा अर्थ काय? ची मालकी असणे. बघा, आपण हे दररोज बोलतो, हे माझं आहे, हे तुझं आहे, है की नाही? तुमच्या दररोजच्या वापरामध्ये ह्या शब्द येतात. त्याच्यानंतर हे पहा, अ गुड डील ऑफ. आता गुड डील ऑफ म्हणजे काय? मोठ्या प्रमाणात. बघा, वाक्यरचना सांगतो. I did good deal of social work. म्हणजे काय? मी मोठ्या प्रमाणावर सोशल वर्क केलं. काय? I did a good deal of social work. आता ह्या अ गुड डीलचाच अर्थ काय? ऑफ म्हणजे मोठ्या प्रमाणात, म्हणजे मोठ्या प्रमाणात मी काय सामाजिक कार्य केलं. ओके, गुड डील ऑफचा अर्थ काय? मोठ्या प्रमाणात. बघा, हे पण आपण भरपूर वापरतो. ह्या ऑफच्या नंतर तुम्हाला काय असेल ते वापरायचं. ओके, त्यासाठी तुम्हाला काळ व्यवस्थित असणं गरजेचे आहे. मग माझा एक दुसरा एक चॅनल आहे अतुल सर ओनली. ह्या चॅनलवर जाऊन Atul sir only English classes म्हणून माझं एक चॅनल आहे. त्याच्यावर सगळे मी ग्रामर म्हणजे इंग्लिशचे टेन्स आणि त्यांचे हेल्पिंग वर्ब्स, त्यांचे ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह एका लेक्चरमध्ये एकच कन्सेप्ट पण मराठी टू इंग्लिश सगळे क्लिअर केलेले. पाहून घ्या, मी लिहून देतो Atul sir only classes. Okay, त्याच्यानंतर हे पहा, ऑन अकाउंट ऑफ म्हणजे ह्याचा अर्थ काय? ऑन अकाउंट ऑफचा अर्थ काय? च्या मुळे. बघा, जे वाक्यरचना तुम्हाला लिहून देतो त्यासाठी तुम्हाला काळ व्यवस्थित देणं गरजेचे आहे. On account of I got first rank the class. On account of my teachers guidance, म्हणजे माझ्या शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे मी वर्गामध्ये फर्स्ट आलो. म्हणजे माझ्या शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे बघा, on account of my teacher's guidance म्हणजे शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे. बघा, त्यासाठी तुम्हाला हा एक वाक्यरचना आणि ह्याच्यानंतर तुम्हाला एक वाक्यरचना घ्यायची, तेव्हा मग तुम्हाला ते त्याचा परफेक्ट तिथे यूज तुमचा होऊन जाईल ह्या शब्दाचा. बघा, ऑन अकाउंट ऑफ काय, च्यामुळे. I got first rank in the class on account of my teacher's guidance म्हणजे माझ्या शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे मी वर्गामध्ये पहिला आलो. बघा, लक्षात आलं असेल तुमच्या, ऑन अकाउंट ऑफचा अर्थ काय, च्यामुळे. त्याच्यानंतर आहे विथ अ हेवी हार्ट. बघा, खूप छान आहे. विथ अ हेवी हार्ट म्हणजे काय की दुखी अंतकरणाने. काय, दुखी अंतकरणाने. बघा, वाक्यरचना देतो मी तुम्हाला. I said goodbye to my dear friends. काय, my dear friends with a heavy heart म्हणजे मी माझ्या मित्रांना खूप जड अंतकरणाने किंवा अंतकरणाने, दुखी अंतकरणाने मी काय केलं, त्यांना गुड बाय म्हणालो. हे की नाही? बघा, तुम्हाला ती पूर्ण वाक्य लिहायचे, I said goodbye to my dear friends, आणि याचा वापर शेवटी करा. ओके, त्यासाठी तुम्हाला काळ हे व्यवस्थित येणं गरजेचे आहे. बघा, तुम्हाला लक्षात आलं असेल, विथ अ हेवी हार्ट म्हणजे काय की दुखी अंतकरणाने किंवा जड अंतकरणाने. जो तुम्हाला मराठीमध्ये जो सुटेबल शब्द वाटतो तो तुम्ही तिथं लिहू शकता. ओके, त्यानंतर इन ऑर्डर टू. बघा, इन ऑर्डर टू म्हणजे बघा, तुम्हाला वाक्यरचना आधी लिहून देतो मग त्याचा अर्थ सांगतो. बघा, I study hard, काय, I studied hard in the exam to get, sorry, in order to get first rank. काय, मी इन ऑर्डर टू त्यासाठी I study hard in the exam म्हणजे मी एक्झाममध्ये काय अभ्यास खूप करतो. कायसाठी करतो की फर्स्ट रँक मिळवण्यासाठी. काय, फर्स्ट रँक मिळवण्यासाठी. इन ऑर्डर टू ह्याच्यानंतर तुम्हाला वर्बचं फर्स्ट फॉर्मच घ्यायचंय. काय तुम्हाला काय फर्स्ट फॉर्मच घ्यायचंय. बघा, I study hard in the exam in order to get first rank, म्हणजे मला पेपरसाठी खूप अभ्यास करायचा आहे, म्हणजे त्यासाठी पेपरमध्ये मला फर्स्ट रँक मिळवण्यासाठी खूप अभ्यास करायचा आहे किंवा मी खूप अभ्यास करतो. आता ह्याच्यामध्ये जर तुम्ही मस्ट वापरलं, बघा, I must study hard in the exam in order to get first rank, ह्याचा अर्थ काय होईल की मी खूप अभ्यास केलाच पाहिजे. कशासाठी? मला पेपरमध्ये चांगले मार्क्स मिळवण्यासाठी. ओके, पहा, इन ऑर्डर टू म्हणजे काय? च्यासाठी. लक्षात घ्या, तुम्हाला ह्या टूच्या नंतर नेहमी वर्बचं फर्स्ट फॉर्म घ्यायचंय. त्यानंतर बघा, on behalf of. On behalf of म्हणजे काय? च्या वतीने. बघा, माझा पुरस्कार माझ्या बघा तुम्हाला वाक्यरचना देतो, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. He received award on behalf of me, म्हणजे माझ्या वतीने त्याने पुरस्कार स्वीकारला किंवा घेतला. काय? माझ्या वतीने त्याने बक्षीस त्याने रिसीव्ह केलं किंवा स्वीकारलं. बघा, इथं बिहाफ ऑफचा अर्थ काय? च्या वतीने. आता बिहाफ ऑफच्या पुढं तुम्हाला कर्त्याची काय वापरायची? द्वितीया. He received the award on behalf of you, तुमच्या वतीने त्याने बक्षीस घेतलं. He received the award on behalf of them, त्यांच्या वतीने त्याने बक्षीस घेतलं. पहा, भरपूर वाक्यरचना मी तुम्हाला ह्याच्यामध्ये एक्सप्लेन केल्या आणि यांचे अर्थ सांगितले, यांचा वाक्यात उपयोग करून सांगितलंय. बघा, माझं टायटल होतं काय की ह्या शब्दांमुळे इंग्रजी 100% सोपं होईल. येस, 100% सोपंच झालेलं आहे. तुम्ही यांचा सराव करा, प्रॅक्टिस करा आणि काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा नक्कीच आवडला असेल तर शेअर पण करा आणि लाईक पण करा. असाच एक कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.